मॉर्निंग म्हणलं.
Good morning.
अच्छा, तर तुमचं नाव काय आहे?
माझं नाव त्रिशा आहे.
त्रिशा का? म्हणजे चांगलं नाव आहे बरं का तुमचं. अं, काय करता तुम्ही जस्ट दादा?
मी माझ्या बॉयफ्रेंडची वाट बघते.
अच्छा, तुम्ही बॉयफ्रेंडची वाट बघता हो का? टी शर्ट आणि पांढरी पॅन्ट घातल्या तोच आहे ना तुमचा बॉयफ्रेंड?
हा.
अहो मॅडम, तुम्हाला कसं सांगू, आत्ता काही वेळापूर्वी त्या हॉटेलमध्ये तीन मुलीसोबत ती जेवत होता.
जेवत होता?
हा.
जेवू द्या.
जेवू द्या म्हणजे तुम्हाला काहीच वाटत नाही का मग?
तर काय वाटायचं तेव्हा?
आता काय करावं, तुमचा बॉयफ्रेंड तिकडे तीन तीन मुलीसोबत जेवण करायला लागला आणि तुम्हाला काय वाटत नाही, तिथं मला टेन्शन यायला लागलंय.
पण मला कळत नाही, त्याला अडचण आहे, तुम्हाला काय अडचण आहे?
हा. अहो मला अडचण नाही खरंय, पण तुम्हाला कसं काय होणार मी म्हणतो, तुम्हाला राग येत नाही का?
त्याला आवडलं म्हणजे मला पण आवडलं, त्यात काय एवढं टेन्शन घ्यायचं?
म्हणजे तुमचं एकतर्फी प्रेम आहे काय?
एकतर्फी बिर्फी काय नाही.
मग त्याला जे आवडते ते तुम्हाला आवडते असंच म्हणायचं ना?
तसं नाही.
मग?
त्यांना काय सांगितलं माहितीये का?
हा.
एक तर मी, नाहीतर एक तर ते, त्यांच्यापैकी तिने.
हा. हा.
तर त्यात काय ठरलं होतं माहितीये का?
हा.
मी त्याची गर्लफ्रेंड आणि त्या तिघीला पार्टी द्यायची असं ठरलं होतं, म्हणून ती गेली पार्टी खायला.